नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. येत्या पाच तारखेला papmochni ekadashi आहे. तर या एकादशीच्या दिवशी काही गोष्टी चुकूनही करू नयेत. तसे केल्याने भगवान श्री हरी विष्णू नाराज होतात. तर त्या कुठल्या गोष्टी आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हिंदू दिनदर्शिकेनुसार पापमोचनी एकादशीचे व्रत दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला केले जाते. या दिवशी भक्त भगवान विष्णूची पूजा करतात आणि उपवास करतात. papmochni ekadashi किंवा श्रीहरीशी संबंधित कोणत्याही व्रताच्या वेळी भक्ताने काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. काळा रंग नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत एकादशी व्रताच्या वेळी ही चूक करू नका. धार्मिक मान्यतेनुसार एकादशीच्या दिवशी तांदूळ, हरभरा भाजी, कांदा, लसूण, मांस, मद्य यांचे सेवन देखील चुकूनही करू नये. या नियमांकडे दुर्लक्ष केल्याने व्रत मोडले जाते आणि व्यक्तीला पापही लागते. त्याचबरोबर पापमोचनी एकादशीच्या दिवशी केस आणि नखे कापू नयेत. त्यामुळे गरिबी पसरते आणि दुर्दैव तुमची साथ सोडत नाही. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की भगवान विष्णूच्या व्रतामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. पापमोचनी एकादशीला श्रीहरीला तुळस अर्पण करा, त्याशिवाय ते प्रसाद स्वीकारत नाहीत. मात्र चुकूनही एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नका, कारण यामुळे लक्ष्मीला राग येतो आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला नैवेद्यामध्ये तुळशीचे पान अर्पण करायचे आहे, त्यासाठी आदल्या दिवशीच तुम्ही तुळशीची पाने तोडून ठेवा. त्याचबरोबर असे मानले जाते की पापमोचनी एकादशीचे व्रत करणाऱ्यांची सर्व पापे धुवून जातात, पिशाच्या योनीतून मुक्ती मिळते आणि त्याचबरोबर पितरांकडून भरभरून आशीर्वाद मिळतात. या दिवशी जर तुम्हाला दान धर्म करणे शक्य झाले तर ते सुद्धा तुम्ही नक्की करावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे ती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.